चक्रगदेषु चापपरिधान् शूलं भुशुण्डी शिर शङ्ख।
हे अं, थांबलो होतं आपण ठीक आहे.
जेवण नाही करून.
सहा बॉल, सहा बॉल, बारा धावांची आवश्यकता.
दे. तर मित्रांनो, सर्वांना आज दसऱ्याच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी Pushpraj Tari आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतोय मित्रांनो. तर आज आपण एक नवीन व्लॉग घेऊन येतोय तुमच्यासाठी खास दसऱ्यानिमित्त. आज आपण क्रिकेट, ओरमची क्रिकेट आहे त्याला आपण नवीन हंगाम आज दसऱ्यानिमित्त आपण शुभारंभ केला आहे. तर मित्रांनो, आज आपण क्रिकेट चालू केला आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रनगरमधून डायरेक्ट आपण सानपाडा ग्राउंड आहे त्या ठिकाणी आपण खेळायला आलो आहे. आणि आपण बघू शकता एक खंत आहे मित्रांनो की आमच्या महाराष्ट्रनगरमध्ये आम्ही इतके वर्ष राहतो तर आमच्याकडे एक मैदान नाही. तर आज मैदान नसल्यामुळे आम्हाला बरेच आमचे महाराष्ट्रनगरमधील क्रिकेट संघ आहेत त्यांना आमच्या महाराष्ट्रनगरमधून बाहेर येऊन आमच्या नवी मुंबई म्हणा किंवा मुंबईचा मी खेळायला जातात. तर मित्रांनो, जर महाराष्ट्रनगरमध्ये मैदान असतं तर आमच्या इकडे खेळलो असतो. तर हा एक नवीन व्लॉग मी खास की आमच्या महाराष्ट्रनगरमध्ये मैदान नसल्याचा तो आपल्यापर्यंत नवीन व्लॉग मी बनवेनच. तर आज आपण शुभारंभ करतोय आणि आज नवीन शुभारंभाच्या खूप सारे आम्ही क्रिकेट आज दिवसभर नऊ दहा वाजेपर्यंत खेळणार आहोत आणि तुमच्यापर्यंत जेवढं दाखवता येईल व्हिडिओ तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि आपला अवधूत आहे, अवधूत आज आपला पहिला दिवस आहे, काय सांगशील?
होय होय, खूप बरं वाटतंय की लास्ट आपण अ, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा स- तुम्हा सर्वांना. आणि लास्ट म्हणजे मे महिन्याला सोडलेला तो क्रिकेट पावसाच्या कारणाने आज चार महिन्याने आम्ही चालू करतो, तर खूप बरं वाटतंय.
की दसऱ्यानिमित्त आज आपला क्रिकेटचा नवीन सीझन चालू झाला आहे. तर मित्रांनो बघू शकता आपल्यासोबत अभिदा आहे, हेली आहे आपला, त्यानंतर संदेश गाडी, त्याच्यानंतर सतीश आपले नानासाहेब, त्यानंतर जितू, त्याच्यानंतर संतोष भाई. आणि आता सकाळचे वाजले जवळजवळ साडेसहा, आम्ही घरातून पाच वाजता निघालो आणि दसऱ्यानिमित्त आज आपण ओपनिंग केली आहे, नवीन सुरुवात. बघू शकता मित्रांनो, सगळं आपलं ओपनिंगचं सुरू आहे. तर आता आपला श्रीफळ वाढवून आपले डोंबिवलीचे सुपरस्टार आपले गोलंदाज दादा हे आपला मोरया मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, सानपाडा या ठिकाणी आम्ही खेळायला येतो दरवर्षी. तर यावर्षी आपला नवीन हंगाम सुरू झाला आहे दसऱ्यानिमित्त, आपण बघू शकता. आणि मानखुर्द महाराष्ट्र नगरचे सगळे फलंदाज, गोलंदाज, आपले मित्र सगळे आज आलेत वेळात वेळ काढून.
पाटील.
मित्रांनो, आपण बघू शकता आता आपला ओपनिंगचा कार्यक्रम झाला आहे. तर आपल्यासोबत सगळे आपले खेळाडू आपले दिसतात. तर पुन्हा एकदा बोला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
माझी वाले पण आज
तर मित्रांनो, असेच छान छान आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहतील. तर आज आपण नवीन व्लॉग बनवतोय क्रिकेटचा. तर आपण बघू शकता आता आपण खेळायला चालू करतोय सानपाडा या ठिकाणी. आणि
पेढे खायला सुरुवात.
तुझी काय प्रतिक्रिया आहे ती?
तर मित्रांनो, या पेढा खायला नवीन आमची सुरुवात झाली आज. आणि आमचे कॅप्टन संदेश घाडी दो तर दादा आमच्यासाठी डोंबिवलीवरून इतक्या लांब सानपाडा या ठिकाणी खेळायला येतो. तर आज दोन शब्द, नवीन सुरुवात आपली या हंगामातली आणि दसऱ्याच्या खूप साऱ्या तुला शुभेच्छा आणि आपल्या संपूर्ण टीमसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. तर आज दोन शब्द, एवढ्या लांबून येऊन आपल्या सानपाडा या ठिकाणी आपण सगळे एकत्र भेटतो, त्यानिमित्त आपली सगळ्यांची भेटगाठ होते. तर दोन शब्द काय सांगशील?
माणसाला खेळायची इच्छा असेल तर माणूस कुठूनही कुठे येऊ शकतो.
क्या बात है,
हां, पण फक्त मला माणसाला खेळायची इच्छा पाहिजे आणि माणसाला फिटनेस हे गरजेचं आहे.
क्या बात, क्या बात. कॅप्टन संदेश घाडी. तर संदेश घाडी, नवीन वर्षात आणि आपले नवीन मोसमात यंदा आमच्याकडून तुला खूप आमच्या अपेक्षा आहेत की यंदा तुझी फलंदाजी, गोलंदाजी, त्यानंतर क्षेत्ररक्षण हे उत्कृष्ट होते, हीच आई दुर्गादेवी प्रार्थना आहे. तर आज दोन शब्द तू काय सांगशील आपल्या संपूर्ण टीमसाठी आणि एफर्टसाठी?
आता तू जे बोललास ते मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करीन.
Thank you दादा, thank you so much.
आणि आता आपण नवीन सीझन तर चालू केलाच आहे, तर गेल्या वर्षी एवढा फॉर्म नव्हता, पण यावर्षी त्या डबल फॉर्मने खेळणार आणि आपल्या टीमला एक तरी ट्रॉफी नक्की देणार मी.
क्या बात, क्या बात, क्या बात. खरंच आज दसऱ्याच्या मोसमात आपली एक ट्रॉफी यंदा येणार आहे मित्रांनो. तर <laughs>
माझ्याकडून एक, टीमकडून अजून.
त्याचबरोबर आपले उपकप्तान माजी माजी उपकप्तान अभिजित पाटील.
हाय, नमस्कार. माझी उप
तर ह्या वर्षी आपला नवीन मोसम सुरू झाला आज दसऱ्यानिमित्त. दोन शब्द आपले काय सांगशील?
मी बघत होतो कधी आज सुरुवात करायची क्रिकेटला, पण आज सुरुवात झाली, कारण की वयाप्रमाणे थोडंसं अंग अंग हे स्थूल पडतं, पण ते क्रिकेटमुळे काय वाटत नाही की आम्हाला की जे स्थूल स्थूलपणा आहे, म्हणजे त्यामुळे आमचं सगळं हातपाय मोकळे होतात.
क्या बात.
त्यामुळे वयाचं भान राहत नाही. क्रिकेट हा असा खेळ आहे की त्या वयाचं भान राहत नाही की मी आता वय झालं खेळू नको. माझी इच्छा होती की मी क्रिकेट इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये खेळायचे, पण ते शक्य झालं नाही. त्यामुळे माझी ही सगळी हौस मी या मैदानामध्ये
झाला काढून तुझाच राहील.
हे करतो.
क्या बात आहे अभिदा, thank you so much. आणि असाच या मोसमात तुझी बॅटिंग बॉलिंग उत्कृष्ट होऊ दे, त्याचबरोबर फिल्डिंग पण, हीच आमच्याकडून अपेक्षा आहे आणि ही पूर्ण करशील ही शंभर टक्के मला विश्वास
मी माझ्याकडनं मी माझ्याकडनं शंभर टक्के द्यायचा प्रयत्न करेन, पण मला पण साथ दिली पाहिजे
क्या बात. धन्यवाद धन्यवाद, thank you. तर चालू राहू द्या.
हे थांबलो होतं आपण ठीक आहे.
जेवण नाही करून आलं चेंबूरला तिथं.
हां, ते यांच्याकडे का?
साडेपाचला आलो. मागच्या रविवारी पण असं.
सहा बॉल बारा धावांची आवश्यकता.
दे.
चेंडू जाता आकाशा पलीकडे.
हा चल.
चल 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 दोन तीन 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 धाव तीन धाव तीन धाव दोन धाव चार धाव पाच धाव.
हा चार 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 चार. चला जिंकलो जिंकलो जिंकलो. ओ! तर मित्रांनो आजचे man of the match Manish दादा. एक बॉल चार पाहिजे होता, तर एक बॉल चार मारून जिंकलोय मित्रांनो, बघू शकता आपण. जीवन कॅप्टन आपले संदेश घाडी, काय सांगशील? आज सगळे आपले अ, दोन इनिंग झाले आणि जरा पण वाटलं नाही की आपण अ, चार ते पाच महिन्यानंतर ब्रेक नंतर आपण पुन्हा अ, सुरुवात केली, तर अ, कशा पद्धतीने आपला स्टार्टअप झाला?
स्टार्टअप म्हणजे आज पहिल्या बॉलापासूनच टीम एकदम टवटवीत पण होती आणि दोन इनिंग खेळून पण अजून थकले नाही.
क्या बात आहे, क्या बात आहे.
प्लस असं वाटत नाही की पहिला दिवस खेळतोय.
नाही, खरंच खरंच.
सर्व फिल्डरने उत्कृष्ट कॅचा घेतल्यात, एकही कॅच ड्रॉप नाही केली.
क्या बात. खरंच मित्रांनो, आपले आणि आपले डोंबिवली फास्ट, खरंच काय सांगशील? <laughs> आज दोन इनिंग दोन इनिंग संपूर्ण झाल्या आपल्या, थोडं पण आपण दखलो नाहीत, काय सांगशील?
हे पांड्या,
मस्त झालं. बॅटिंग, बॉलिंग सगळ्यांची एकदम स्ट्रॉंग.
अरे बोल, दोन कॅच पकडले.
जबरदस्त. <laughs> तर अवधूत, आपला हेलिकॉप्टर शॉट फेमस, काय सांगशील आज?
खूप मला बरं वाटलं तसं की प्रत्येक टायमिंगला आपण चार महिन्याने आलो, असं वाटलं पण नाही की चार महिन्याने आपण आलो आहे की सपोज सगळ्यांनी बॅटिंग, बॉलिंग, सगळ्यांनी फिल्डिंग वगैरे सगळ्यांनी चांगले केले. त्याच्यामध्ये ह्याच्या पुढे पण
टाळ्या टाळ्या टाळ्या. ओ! तर मित्रांनो, आपण बघू शकता ह्या दोघांचं आवर्जून कौतुक करण्यासारखे जोगे आहेत, कारण की सांगायचं एवढं आहे की अभिदा पाटील हे गेले दोन ते तीन वर्ष आधी अ, बाईकने थोडा ॲक्सिडेंट झाला होता आणि खरंच अ, त्याचा पायाची खूप मोठं ऑपरेशन झालं आणि त्यानंतर आम्हाला अक्षरशः वाटलं की अ, खेळणं संपूर्ण त्याचं बंद होईल, पण ऑपरेशन झाल्यानंतर पण त्यांनी हिंमत न हरता आमच्यासोबत कंटिन्यू आजही उभा राहिला आणि आजही खेळतोय. तर दोन मिनटं आपण अभिदाशी बोलू की अभिदा, खरंच खूप तुझं मनापासून आभार आहे की अ, एवढ्या अपघातातून पण तू आमच्यासोबत आज अ, आमच्याबरोबर खेळतोय, तर अ, त्याबद्दल थोडक्यात काय सांगशील?
क्रिकेट हा माझा श्वास आणि प्राण आहे, कारण की ते काही किती लागलं तर ते मैदान उतरल्यानंतर त्याचे काहीच इजा दुखापत काहीच होत नाही. ते ल भानच राहत नाही की मला लागलं आहे, दुखापत झाली आहे, पण त्या जोशामध्ये आम्ही खेळतो.
क्या बात आहे, क्या बात आहे. आणि खरंच अ, अभिदाचं मनापासून मी कौतुक करतो, कारण की अ, वयाची चाळीसवी पण क्रॉस झालाय आणि त्यानंतर पण अजून क्रिकेटचं काय वेळ त्याच्याकडून गेलं नाही आणि अजूनही येणाऱ्या काळात तो जोपर्यंत आहे आमच्यासोबत तोपर्यंत मैदानात तुम्हाला कंटिन्यू खेळताना दिसेल, शंभर टक्के असणार.
कारण की हे म्हणजे असणार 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 आहे म्हणजे असणार.
आणि त्याचबरोबर हे आपल्यासोबत वैभव गावडे आहेत आणि वैभव गावडेचं पण कौतुक ह्यासाठी करायचं आहे की गेल्या वेळी आपण मॅच खेळत होतो आणि मला आठवतं की गेल्या वर्षी मॅचमध्ये कॅच घेताना त्याच्या उजव्या बोटाला I think injury झालेली, तर तो पण आज कोणत्याही गोष्टीची अ, जवळजवळ हॉस्पिटलमध्ये त्यांनी बोटाचं ऑपरेशन केलं आणि जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च झाला. त्यानंतर खरंच आजही तो आमच्यासोबत कंटिन्यू करतो. तर वैभव, तुझं खरंच मनापासून अ, आभार व्यक्त करतोय की तू कशा पद्धतीने त्यावेळी कॅच घेतल्यानंतर तू स्वतःला सावरलं. तर मित्रांनो, बघू शकता हा जो बोट होता तो कॅच पकडताना पूर्णपणे बँड झाला होता आणि त्याच्यानंतर तो रेस्ट घेतले जवळजवळ तीन चार महिने आणि त्याचं ऑपरेशन केलं. तर ते आपण सगळं विचारू की कशा पद्धतीने ऑपरेशन झालं आणि किती तुला रेस्ट दिला.
इकडनं बोटच निसटलं होतं सांध्यातून, ते परत तार टाकून जॉईंट केलं आणि त्यानंतर मी भरपूर पाच सहा महिने आराम केला आणि
बापरे बाप. आमच्याबरोबर मिस होता खूप, आम्ही त्याला मिस करत होतो की मित्रांनो अशा तुम्ही पण काळजी घेत जा, कारण की खरंच आपण जेव्हा कॅच घेतो तेव्हा आपण बघत नाही. तर थोडंसं सर्व मित्रांना मी हेच सांगेन की थोडी आपली पण काळजी घेत जा. त्यानंतर मग वैभव, किती दिवस तुला रेस्ट सांगितला होता?
पाच सहा महिने आज पहिलाच दिवस आहे आणि त्याच जोशात मी रिटर्न आलो.
क्या बात आहे. आणि खरंच मित्रांनो वैभवचा आज आमच्या शुभमुहूर्तावर दसऱ्याच्या आज पुन्हा एकदा आमच्यासोबत जॉईन झाला, तर खरंच त्याचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आम्ही नवीन जोशात तिसरी इनिंग खेळतोय, तर जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न कर. चला ये चला. सानपाडा ग्राउंड आहे, या ठिकाणी आम्ही दरवेळी या ठिकाणी येतो आणि इकडे प्रॅक्टिस आणि मॅचेस खेळत असतो. आपण बघू शकता सानपाडा या ठिकाणी जो ग्राउंड आहे तो गाववाल्यांचा ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडमध्ये आपण येऊन खेळत खेळत असतो. सकाळचे वाजलेत आता जवळजवळ
सा- नऊ नऊ वाजले.
नऊ वाजलेत मित्रांनो. तर अजून आम्ही एक दोन तास खेळू आणि नंतर निघू. तर निघताना आपण भेटू. तर मित्रांनो तीन मॅच झाले आणि तीन मॅचमध्ये दोन विन झालो आम्ही. आणि आता वाजले दुपारचे, सॉरी सकाळचे अकरा वाजलेत. आणि मित्रांनो इथेच आता थांबतोय आणि आम्ही सगळे आता निघतोय, निघायची तयारी चालू आहे मित्रांनो. तर आता हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहतील. आणि प्लेयर थकलेत आज, चला.